कदिम जालना पोलीस ठाण्यात पत्रकार सुरक्षा अंतर्गत गुन्हा दाखल. जालन्यात पत्रकार सुरक्षा अंतर्गतचा पहिला गुन्हा दाखल. संपादक भरत मानकर यांच्या फिर्यादीवरून कंत्राटदार बांगड यांच्यावर अखेर गुन्हा दाखल. आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील जिल्हा परिषदेचं बांधकाम विभागात कामाची माहिती गेली असताना कंडक्टर बांगड यांनी पत्रकार भरत मानकर यांना धक्काबुक्की करत शिवीगाळ केली असताना जालन्यातील सर्व पत्रकार आक्रमक भूमिका घेत जिल्हा पोलीस अधीक्षक आणि कदिम जालना पोलीस ठाण्याकडे वारंवार निवेदन दिलं आहे. आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता कदिम जालना पोलीस ठाण्यासमोर धरणे आंदोलन करण्यासाठी निघाले असताना पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्याचं आश्वासन दिलं. अखेर पत्रकार सुरक्षा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरत मानकर यांच्या फिर्यादीवरून पत्रकार सुरक्षा अंतर्गत अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्हा दाखल झाल्याबद्दल सर्व पत्रकारांच्या लढ्याला यश आलंय.
मित्रांचे सर्वप्रथम आभार, कारण सगळ्यांनी सकाळी 10 वाजेपासून वेळात वेळ काढून या गुन्हा दाखल करण्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल सर्व पत्रकार मित्रांचे व प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्र याचे जिल्हाध्यक्ष दीपक शेळके आणि इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष आमिर खान
जिल्हा मराठी पत्रकार संघ
आणि जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अभय यादव या सगळ्यांनी सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन हा गुन्हा नोंदवलेला आहे. या गुन्हा नोंदवण्यामुळे आज एक मेसेज गावामध्ये असा जाणार आहे की पत्रकाराबद्दल कोणी भ्रशब्द काढू नये आणि काढण्याचा प्रयत्न केला तर अशा पद्धतीने पुन्हा गुन्हा दाखल होऊ शकतो.